11 वर्षीय निरागस बालकाचा डेंग्यूने मृत्यू. संतप्त सरनोबतवाडी ग्रामस्थांकडून ग्रामपंचायतीच्या कारभाराचे वाभाडे. बैठकीत ग्रामस्थ आणि पदाधिकारी यांची शाब्दिक बाचाबाची. सरनोबतवाडी ग्रामपंचायत आणि उचगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीलगत असलेल्या अमृतकर कॉलनीमधील जोरेन एजाज ताकीलदार या 11 वर्षीय निष्पाप बालकाच्या डेंग्यूने झालेल्या मृत्यूप्रकरणी आज सरनोबतवाडी येथील ग्रामस्थांनी येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच, ग्रामसेवक आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारत धारेवर धरलं. ग्रामपंचायत आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निष्काळजीपणामुळे जोरेन ताकीलदार या बालकाचा मृत्यू झाल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी सरनोबतवाडी ग्रामपंचायतीच्या कारभाराचा पंचनामा केला. पावसाळा सुरू होऊन महिना होत आला असला तरी सरनोबतवाडी परिसरात आरोग्य सर्वेक्षण, सफाई मोहीम, धूर फवारणी या बाबीकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांच्या शिष्टमंडळाचे नेतृत्व करणारे रोहन चव्हाण, सरनोबत सरकार प्रेम भोसले तसेच अमृतकर हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष निसार शेख, जहांगीर शेख यांनी केला. प्रेम भोसले यांनी वेळेवर कचरा उठाव आणि धूर फवारणी याकडे ग्रामपंचायतीकडून डोळेझाक होत असल्याचा आरोप केला. याला विरोध करत सरपंच शुभांगी अडसूळ, उपसरपंच पप्पू कांबळे, सदस्य संग्राम गजबर आणि ग्रामसेविका दीपा यादव भागात स्वच्छता मोहिमेवर काटेकोर भर दिला जात असल्याची भूमिका मांडली. दोन्ही गटाकडून आरोप प्रत्यारोप होत या बैठकीत शाब्दिक बाचाबाची झाली. रोहन सरनोबत सरकार यांनी झालेली घटना खेदजनक असल्याचे सांगून भविष्यात आणखी कुणाचा बळी जाऊ नये याची खबरदारी घेण्याचा इशारा दिला. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या मागण्याचे निवेदन सरपंच शुभांगी अडसूळ आणि ग्रामसेविका दीपा यादव यांना दिले. News Shahi News नेटवर्कसाठी कोल्हापूरहून निवासी संपादक नवाब शेख यांच्यासह शहर प्रतिनिधी जावेद मुजावर, कोल्हापूर.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.